आणि काय हिरवळ बघा कशी पसरल्या रानात, मस्तपैकी गहू मका, यामुळं रानाचं जे सौंदर्य आहे उन्हामुळं किती एकदम म्हणजे हिरवंगार दिसते, बघू शकता. असं वाटतं एक ग्राउंडच आहे स्पीच मधलं सेंटरचं, मस्त वाटते ना. Good morning, welcome to my new blog. तर गाईज चला मॉर्निंग वॉकिंग चालू केलेली आहे आणि आज जे ऊन आते एकदम फ्रेश. आज लास्ट आहे आणि उद्या थंडी सुरू होणार आहे. आता स्वेटर घातलाच नाही, आज थंडीच नाही. आज लास्ट दिवस आहे ह्याचा वादळीचा, म्हणजे उद्यापासून थंडी सुरू होईल असं म्हणतात. बघूया काय होते सीन. हे काळाला तर फिरवायचंच आहे. कसा पळतोय बा नुसता पुढं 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 पुढं. चला जाऊ जाऊन येऊ आता. आणि काय हिरवळ बा कशी पसरल्या रानात, मस्तपैकी गहू मका, यामुळं रानाचं जे सौंदर्य आहे उन्हामुळं किती एकदम म्हणजे हिरवंगार दिसते, बघू शकता. असं वाटतं एक ग्राउंडच आहे स्पीच मधलं सेंटरचं, मस्त वाटते ना. क्रिकेट आठवलं आता ह्याच्यावर, क्रिकेट खूप दिवस झाले क्रिकेटच खेळलं नाही, असं झाला विषय. जवळजवळ क्रिकेट न खेळून 10-15 वर्ष झाली बा, क्रिकेटच खेळलो नाही. असं द्या जुन्या आठवणी ताज्या. ह्याचा वासच घ्यायचा अजून, बास की बाबा किती वास घ्यायचा माणसांना, कोणतर वास सोडून जाते हे वास घेते, असं झाले. चला आज जे वातावरण जे एक नंबर आहे, फ्रेशम फ्रेश आहे वातावरण. सत्या म्हणत्या चिमण्यांचा किलबिलाट त्यातनं. चलो जाऊया.
चला.
बरं, आज पप्पा भाजी करायला ते
नाही कारण
हम्म.
विशेष
विशेष नाही, आपलं गार लागते म्हणून बसले.
उरकायचं.
असावे शेगडी साहेब.
उरकायचं, चपात्या भाजल्या, परत भांडे टाकले. चपात्या भाजल्या काय मग उरकायचं हा.
काय म्हणला हो? काय म्हणला हो? काय म्हणला? पवन दूध चहा रे तू.
बर चला चहा पिऊया.
हम्म.
नेहमीप्रमाणे मम्मीचं झाडू मारा चालू आहे. मी आता डबा भरतोय सॅकमध्ये आणि दूध आणत आहे. दूध आणून डायरेक्ट जातो आणि परत आल्यावर तुम्हाला भेटतो संध्याकाळी. चला बाय. तोच तर रेस्ट ब्रेक. चला आता आलेलो आहे, आता जेऊया. स्पेशल माझा आहे मसाल्याचा भात, डाळिंब, लसूण, कांदा, करड्याची भाजी, चपाती, वडा आणि पाव आणि भजी, कांदे भजी स्पेशल. चला खाऊ आणि मग भेटू तुम्हाला.
घ्या.
चला ब्लॉगला इथंच एंड करू. जर तुम्हाला आवडला असेल ब्लॉग तर जरूर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.